तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod नगर परिषदच्या प्रभाग आठ अ मध्ये मुस्लिम मतदार ठरणार किंग मेकर. जळगाव जामोद नगरपालिका निवडणूक दोन डिसेंबर रोजी पार पडली, परंतु विविध कारणांनी लांबणीवर पडलेल्या नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या उर्वरित जागेकरिता वीस डिसेंबर रोजी मतदान होणार असून एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. यामध्ये जळगाव जामोद शहरातील तीन प्रभागांसाठी मतदान होणार असून निवडणूक प्रचाराची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली आहे. जळगाव जामोद पालिकेतील प्रभाग क्रमांक आठ मध्ये भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये दुहेरी लढत असून या प्रभागात इतर कोणताही उमेदवार रिंगणात नसल्याने भाजपाच्या पुष्पा संजय बावस्कार आणि काँग्रेसच्या मीना राजेश सातव यांच्यात सरळ लढत आहे. या प्रभागात एकूण मतदान पंधराशे पन्नास झाले असून हिंदू मतदान सातशे चौऱ्याऐंशी तर मुस्लिम मतदान सातशे सहासष्ट झाले असल्याने माजी नगराध्यक्ष मीना सातव यांचे पारडे ज आज तरी जड वाटत आहे. मीना सातव ह्या स्थानिक प्रभागाच्या रहिवाशी असून त्यांचा राजकीय अनुभव बराच असल्याने भाजपाच्या पुष्पा संजय बावस्कार प्रभागात नवख्या उमेदवार आहेत. मुस्लिम मतदार या प्रभागात किंगमेकर असल्याने भाजप मुस्लिम मतदान घेण्यात किती प्रमाणात यशस्वी होतो यावरच भाजप उमेदवाराचे राजकीय भवितव्य ठरणार. भाजप आणि काँग्रेस उमेदवार दोघांनाही विजयाचा विश्वास असला तरी मतदारांनी कोणाला कौल दिला हे एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होणाऱ्या निवडणूक निकालानंतर स्पष्ट होणार असल्याने सर्वांचीच उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.